प्रिय भक्तांनो, आज आपण एका अत्यंत पवित्र आणि गंभीर अशा काळाबद्दल बोलणार आहोत. तो काळ म्हणजे श्राद्ध पक्ष. हा काळ वर्षातून फक्त पंधरा दिवसांचा असतो, पण यात दडलेलं तत्वज्ञान, श्रद्धा, भक्ती आणि कृतज्ञतेची भावना हे आपलं संपूर्ण आयुष्य मार्गी लावणारं आहे. आपण दररोज देवपूजा करतो, व्रत उपवास पाळतो, मंदिरात जातो, पण आपल्या अस्तित्वाचा पाया असणाऱ्या पूर्वजांना, आपल्या पितरांना आपण आठवतो का? त्यांचं ऋण आपण मान्य करतो का? त्यांच्या आत्म्यासाठी आपण प्रार्थना करतो का? श्राद्ध पक्ष आपल्याला नेमका हा संदेश देतो की पूर्वजांचा सन्मान करा, त्यांच्या ऋणाची जाणीव ठेवा आणि त्यांच्या आत्म्यास तृप्त करा. तर भक्तांनो, श्राद्ध म्हणजे काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. श्राद्ध हा शब्द श्रद्धा या धातूपासून आला आहे. श्रद्धेने केलेलं कार्य म्हणजे श्राद्ध. श्राद्ध म्हणजे केवळ विधी नाही, तर मनापासून कृतज्ञतेनं केलेलं अर्पण आहे. मोठे खर्च, मोठ्या पूजा, दान धर्म यापेक्षा महत्वाचं आहे ती श्रद्धा. जसं झाडाच्या मुळाला पाणी घातलं की झाडाची प्रत्येक फांदी हिरवीगार होते, तसंच पितरांना अर्पण केल्याने संपूर्ण वंश सुखी होतो. भक्तांनो, महाभारतातील कर्णाची कथा तर आपल्याला ठाऊकच आहे. कर्णाला दानशूर कर्ण म्हटलं जातं. त्याने आयुष्यभर सोनं, रत्न, दागदागिने काय काय दान दिलं नाही, पण त्याने पूर्वजांच्या नावाने अन्नदान केलं नाही. जेव्हा तो युद्धात वीरगतीला प्राप्त झाला आणि स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला सोन्याचे, हिऱ्याचे थाळे मिळाले. पण जेव्हा त्याने अन्न मागितलं तेव्हा देव म्हणाले, कर्णा, तू आयुष्यभर सोनं धन दिलंस, पण पूर्वजांच्या नावाने अन्नदान केलं नाही, म्हणून तुला इथे अन्न मिळणार नाही. कर्ण आश्चर्याने म्हणाला, मी इतकं दान केलं तरी मला अन्न नाही? देवतांनी उत्तर दिलं, दान केलं पण योग्य पद्धतीनं नाही. पूर्वजांची सेवा, त्यांच्यासाठी अन्नदान हेही दानाचाच एक भाग आहे. कर्णाला खोलवर पश्चाताप झाला. त्याने देवांना विनंती केली, मला पृथ्वीवर पाठवा, जेणेकरून मी माझ्या पितरांच्या नावाने अन्नदान करू शकेन. तेव्हा त्याला पंधरा दिवस पृथ्वीवर यायची परवानगी मिळाली. तो आला, त्याने अन्नदान केलं, ब्राह्मणांना, गरिबांना, प्राण्यांनाही खाऊ घातलं. तेव्हा त्याला शांती मिळाली. याच घटनेपासून हा पंधरा दिवसाचा श्राद्ध पक्ष सुरू झाला आहे, ज्याला आपण आज पितृपक्ष म्हणतो. एकदा नारद ऋषींनी यमराजांना विचारलं, मृत्यूनंतर आत्म्याची अवस्था काय होते? श्राद्धाचं महत्त्व काय? यमराज म्हणाले, मानव जेव्हा शरीर सोडतो तेव्हा आत्मा पितृलोकात पोहोचतो. त्याला वंशजांनी केलेल्या तर्पणातून अन्न पाणी मिळतं. जर श्राद्ध झालं नाही तर आत्मा उपाशी राहतो, बेचैन होतो, तो रागवतो आणि आपल्या वंशावर संकट आणतो. नारद ऋषी पुन्हा विचारतात, म्हणजे श्राद्ध हे केवळ विधी नाही तर आत्म्याच्या शांतीचं साधन आहे.
यमराज उत्तर देतात, हो, श्राद्धाने आत्म्याला शांती मिळतेच, पण ज्या घरातून श्राद्ध केलं जातं त्या घराला देवांचे आशीर्वाद मिळतात. श्राद्ध पक्ष भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि आश्विन अमावस्येपर्यंत चालतो. मृत व्यक्तीची तिथी माहीत असेल तर त्या दिवशी श्राद्ध करावं. तिथी माहिती नसेल तर सर्व पितृ अमावस्येला केलं तरी चालतं. भक्तांनो, श्राद्ध कसे करावे ते आता आपण जाणून घेणार आहोत. सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावं. दक्षिणाभिमुख बसून तर्पण करावं. तीळ, तांदूळ, पाणी यांच्या सहाय्याने अर्पण करावं. तांदळाचे गोळे तयार करून अर्पण करावं. ब्राह्मण, गरजू, पक्षी, प्राणी यांना अन्नदान करावं. शक्यतो साधं आणि सात्विक अन्न घ्यावं. महत्वाचे म्हणजे श्राद्ध केलं जातं ते श्रद्धेने, केवळ विधीने नाही. भक्तांनो, श्राद्ध काळात लग्न, मंगल कार्य, नवीन काम टाळावीत. मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण यांचा त्याग करावा. घरात वाद, भांडणं, अपशब्द टाळावे. वातावरण शांत, सात्विक ठेवावं. आता आपण जाणून घेऊया श्राद्धाचे फायदे. पितर प्रसन्न होतात आणि वंशाला आशीर्वाद देतात. घरातील अडथळे, संकट दूर होतात. आरोग्य, संपन्नता, वंशवृद्धी होते. मुलांना उत्तम संस्कार मिळतात. एका गावात एक श्रीमंत मनुष्य होता. तो अहंकारी होता. त्याने आपल्या वृद्ध आईवडिलांना घरातून बाहेर काढलं होतं. ते उपाशी पोटी भुकेने मरण पावले. काही वर्षांनी त्यांची मुलं मोठी झाली. त्यांनीही आपल्या आईवडिलांना तसंच घराबाहेर काढलं. तो मनुष्य रडत म्हणाला, मी आयुष्यात किती मोठी चूक केली. मी माझ्या आईवडिलांचा अपमान केला आणि आज माझ्या मुलांनी माझा. ही कथा शिकवते, जसा तू आईवडिलांशी वागशील तसंच तुझी पुढची पिढी तुझ्याशी वागेल. एका ब्राह्मणाचा मुलगा लहान वयातच आईवडिलांना गमावतो. त्याला कोणी शिकवत नाही, कोणी मार्गदर्शन करत नाही, पण त्याच्या अंतःकरणात आईवडिलांविषयी श्रद्धा असते. तो रोज नदीकाठी जाऊन थोडं पाणी अर्पण करतो. लोक त्याची थट्टा करतात, हे काही उपयोगाचं नाही, पण त्या मुलाच्या मनातील भक्ती पाहून देव प्रसन्न होतात. त्याच्या पितरांना शांती मिळते. ही कथा दाखवते, श्रद्धा असेल तर लहानसं अर्पण देखील पितरांना तृप्त करणारं असतं. आज अनेक लोक म्हणतात श्राद्ध म्हणजे अंधश्रद्धा, पण खरं पाहिलं तर हा केवळ धार्मिक विधी नाही, हा आहे कृतज्ञतेचा उत्सव. पितरांची आठवण, त्यांच्या नावाने अन्नदान करणं, पक्षी प्राण्यांना अन्न देणं, हे सगळं म्हणजे मानवतेचं काम आहे. आज आपल्याकडे वेळ नाही, धावपळ आहे, पण वर्षातून हे पंधरा दिवस पितरांना अर्पण करायला हवेत. बंधूंनो, श्राद्ध पक्ष आपल्याला शिकवतो, आपल्या मुळांचा सन्मान करा, पूर्वजांचं ऋण मान्य करा, त्यांच्या आत्म्यासाठी अन्नदान करा. आज आई वडील जिवंत असतील तर त्यांची सेवा करा, ते समाधानी असतील तर पितर प्रसन्न होतील, पितर प्रसन्न असतील तर देव प्रसन्न होतील. म्हणूनच म्हणतात, पितरांचे आशीर्वाद हीच खरी संपत्ती आहे. या पितृपक्षात आपण सर्वांनी पूर्वजांना स्मरावं, त्यांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करावी आणि शक्य तितकं अन्नदान करावं. कारण पितर तृप्त झाले की आपलं जीवन सुखमय होतं, संकट दूर होतात आणि आपलं आयुष्य धन्य होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.